नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण कांदा विकावा की मग थांबावं, कशात होणार आपला या ठिकाणी सर्वात जास्त फायदा? पंधरा ऑगस्ट नंतर कांदा विकल्यानंतर की मग पंधरा ऑगस्ट नंतर कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहिल्यानंतर? आपल्या सर्वांच्याही मनात हाच प्रश्न उपस्थित झाला असेल की पंधरा ऑगस्ट नंतर कांदा विकल्याने फायदा होणार की पंधरा ऑगस्ट नंतर कांदा न विकता थांबल्याने या ठिकाणी फायदा होणार. या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघायला मिळत राहतात. याच्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्राईब नसेल केलं तर बाबांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होणार सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? पंधरा ऑगस्ट नंतर कांदा विकल्याने की मग पंधरा ऑगस्ट नंतर कांदा न विकता या ठिकाणी तेजीची वाट पाहत थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो अचूक उत्तर की पंधरा ऑगस्ट नंतर कांदा विकल्याने फायदा होणार की पंधरा ऑगस्ट नंतर कांदा न विकता थांबल्यानं फायदा होणार.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. पण पंधरा ऑगस्ट नंतर नक्की कांद्याच्या बाजारभावात कशा पद्धतीने बदल होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, उत्तर भारतामध्ये आता या ठिकाणी श्रावण महिना संपलाय. याच्यामुळे उत्तर भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारत येथे आपल्याला कांद्याची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. उत्तर भारतातील कांद्याची मागणी जशी जशी वाढेल तसा तसा कांद्याचा बाजारभाव वाढणार, कारण मागणी आणि पुरवठ्यामध्ये या ठिकाणी मोठा गॅप निर्माण होणार. याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात एक चांगली तेजी येताना या ठिकाणी दिसू शकते. दुसरीकडे आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे तिथं असंतोष उसळू शकतो. याला रोखण्यासाठी बांगलादेश सरकार भारताकडून पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के कांद्याची आयात सुरू करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर सुधारणार आहे. या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव दोन हजार पार गेला तर मग तिथं कांदा विकायचा की थांबायचं हे समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, कांद्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे, परंतु कांद्याचा बाजारभाव खूपच मोठी तेजी दाखवेल हे सध्या दिसत नाही. भविष्यात कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे ते तीन हजार अलगद होऊ सुद्धा शकतो, परंतु आपण या ठिकाणी जास्त काळ त्याची वाट बघत थांबू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला कांदा बाजारभाव दोन हजार पार जाताना दिसला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची. तुम्हाला उदाहरणार्थ समजावून सांगतो. तुम्ही दोन हजारला कांदा विकला, तिथून आणखीन पाचशेची तेजी आली, तो पंचवीसशे झाला, तिथं कांदा विका, पुन्हा पाचशेची तेजी आली, तीन हजाराला विका. पण समजा तुम्ही दोन हजाराला कांदा विकला, पंचवीसशे झाला भाव, तिथं कांदा विकला, पण कांद्याचा भाव तीन हजार होण्याऐवजी पुन्हा दोन हजार झाला, तर तुम्हाला तेव्हा काय वाटेल, बरं झालं मी पंचवीसशेला कांदा विकला होता, नाही तर आज माझं पाचशे रुपये प्रति क्विंटल नुकसान झालं असतं. यामुळे सध्याच्या कंडिशनला एवढ्या अवघडलेल्या परिस्थितीत एकदाच कांदा विक्री न करता जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली व त्याची सुरुवात दोन हजारापासून केली तर मला वाटते आपला खूप खूप होईल फायदा. तर मित्रांनो, हे होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर की पंधरा ऑगस्ट नंतर आता दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ कुठेतरी आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.